राज्यांच्या अर्थव्यवस्थेचा आढावा घेणारा एक अहवाल रिझर्व्ह बँकेकडून नुकताच प्रसिद्ध करण्यात आला. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातील वेगवेगळ्या कल्याणकारी योजनांवर होणारा खर्च आणि इतर अनेक बाबींवर या अहवालात प्रकाश टाकण्यात आला. महत्त्वाची बाब म्हणजे यात लाडकी बहीणसारख्या कल्याणकारी योजनांबाबत आरबीआयनं चिंता व्यक्त केली. 2023-24 आणि 24-25 या सलग 2 आर्थिक वर्षात maharashtra सर्वाधिक उसनवारी करणारं राज्य ठरलं. त्याचबरोबर वीज वितरणात होणाऱ्या देशाच्या नुकसानात 6 राज्यांचा 75% वाटा आहे. त्यात 6 राज्यांमध्येही maharashtraचा समावेश आहे.
जनतेने ज्या आशा आकांक्षांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे, ज्या अपेक्षांनी जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे, त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी कशा आम्हाला जनतेच्या करता देता येतील याबद्दलचा मनापासूनचा प्रयत्न. आणि हे सगळं करत असताना राज्याची आर्थिक शिस्त बिघडणार नाही. माझे सहकारी हे त्या संदर्भामध्ये व्यवस्थितपणे पुढे जाऊ, आपण काळजी करू नका.
दरम्यान वेगवेगळ्या योजनांवर maharashtraचा खर्च नेमका किती होतो तेही पाहूया. Ladki Bahin Yojana लाभार्थी 2 कोटी, खर्च 35,000 कोटी. लेक लाडकी योजना लाभार्थी 75,000, खर्च 39 कोटी. मुलींना मोफत शिक्षण योजना खर्च 2,000 कोटी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना लाभार्थी 91 लाख, खर्च 9,055 कोटी. मुख्यमंत्री बळीराजा सवलत योजना लाभार्थी 44 लाख आणि खर्च 14,761 कोटी.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.